श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. सर्वात प्रथम तुम्ही या व्हिडिओवरती आलात म्हणजे तुमच्या जीवनामध्ये राजयोग जुळून येणार आहेत व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ पाहिला की तुम्हाला सर्व काही समजणार आहे. बघा, हा उपाय खूप छोटा आहे पण एकदम पॉवरफुल उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनामध्ये जे काही ब्लॉकेज आहेत, बऱ्याच दिवसापासून तुमचा व्यवसाय चालत नाही किंवा तुमची कोणती इच्छा आहे, मनासारखी नोकरी, मनासारखा जोडीदार किंवा तुम्हाला घर खरेदी करायचं आहे, बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत, तर हा उपाय तुम्हाला एकदाच करता येतो. हा उपाय तुम्ही दिवाळीच्या एक रात्री आधी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने ज्या दिवशी दिवाळी आहे त्या दिवसापासून तुमचं बघा नशिबामध्ये जे काही ब्लॉकेज आहेत, बऱ्याच दिवसापासून कोणाची वाईट नजर लागली आहे ते पूर्णपणे दूर होणार आहे व तुमच्या जीवनामध्ये राजयोग जुळून येणार आहेत. प्रत्येकाला कामं असतात, प्रत्येकाला काही ना काही करावं लागतं, कष्ट हे प्रत्येकाला करावं लागतं, पण काहीतरी उपायही नक्की करावे. नशिबाची साथ असणे खूप गरजेचे आहे, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करता तेव्हा तुम्हाला 10 ते 15 मिनिटांमध्ये हा उपाय होणार आहे, पण तुमचं जीवन बदलून जाणार आहे. हा उपाय तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये करता येतो, पण हा उपाय केल्याने जीवनामध्ये बरेच चमत्कार तुम्हाला दिसून येणार आहेत. हा उपाय कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलला नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा उपाय तुम्हाला दिवाळीच्या एक रात्री आधी करायचा आहे. एक रात्री आधी तुम्हाला कुलूप आणि चावी विकत आणायची आहे. जसं तुम्हाला शक्य असेल तशी तुम्ही छोटी मोठा कसंही कुलूप आणू शकता. आणून तुम्हाला घरामध्ये ठेवायचं आहे. अशा ठिकाणी ठेवा की तिथे कोणीही हात लावणार नाही किंवा चेकही करणार नाही. जेव्हा तुम्ही खरेदी करता तेव्हाही तुम्ही चेक करायचं नाही. बघा, चेक केलात कारण आपल्याला हा उपाय करायचा आहे म्हणून तुम्ही चेक करून बिलकुलही पाहायचं नाही. जसं आहे तसं तुम्ही घरी घेऊन या आणि कुठेतरी अशा ठिकाणी ठेवा की घरामध्येही कोणी हात लावणार नाही. आणि तुम्हाला दिवाळीच्या रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला मुख्य दरवाजा आहे तिथे उभा राहायचं आहे. तुमचं तोंड ते बाहेरच्या दिशेने झालं पाहिजे आणि तुम्ही मुख्य दरवाजासमोर उभा राहायचं आहे. तुम्हाला बघा, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पॉझिटिव्ह बोलायच्या आहेत, निगेटिव्ह डोक्यामध्ये बिलकुलही काही येऊ द्यायचं नाही. तुम्हाला सर्व काही पॉझिटिव्ह इच्छा बोलायच्या आहेत. मनासारखा जोडीदार हवा आहे तुम्हाला, घर, गाडी किंवा बऱ्याच अशा इच्छा असतात त्या बोलायच्या आहेत. पॉझिटिव्ह बोलायच्या आहेत की माझ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत.
मी खूप आनंदी आहे, खुश आहे असे तुम्हाला मनामध्ये आनंद व्यक्त करायचा आहे. आणि 11 वाजून 11 मिनिटांनी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करता तेव्हा तुम्हाला कोणीही पाहिलं नाही पाहिजे किंवा कोणीही विचारायला नको की हा काय करत आहे असं कोणीही विचारायला नको. म्हणून तुम्ही हा उपाय जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हाच हा उपाय करा आणि तुम्हाला पूर्ण इच्छा पॉझिटिव्ह बोलायच्या आहेत आणि पटकन लॉक खोलायचा आहे. तुम्हाला लगेच चावी वेगळी करायची आहे, कुलूप वेगळं करायचं आहे. चावी तुमच्याजवळच ठेवायची आहे आणि कुलूप हे तुम्हाला बाहेर ठेवायचं आहे. ते कुठे ठेवता तुम्ही कुठेही ठेवू शकता. बघा, तुम्ही ते कुलूप आहे ते घरामध्ये घ्यायचं नाही, ते तुम्ही वेगळं ठेवायचं आहे आणि चावी ही कायम तुमच्याजवळच ठेवायची आहे. आणि हा उपाय करता तेव्हा इच्छा बोलून झाल्या की तुम्हाला thank you universe, thank you universe, thank you universe असं बोलायचं आहे. इच्छा पूर्ण झाल्या आहेत, मनामध्ये आनंद व्यक्त करायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने बघा, ज्या दिवशी दिवाळी आहे तेव्हापासून तुमचे दिवस खूप चांगले होणार आहेत. जीवनामध्ये काही चांगले चमत्कार घडणार आहेत. विश्वासाने करा, खूप पॉवरफुल उपाय आहे. हा उपाय तुम्हाला दिवाळीच्या एक रात्र आधी करता येतो, म्हणून हा उपाय करायला विसरू नका. आपण कष्ट मेहनत हे रोजच घेतो, पण प्रत्येकाला वाटते की आपल्याही इच्छा पूर्ण व्हायला हव्यात. बरेच स्वप्न पाहिलेले असतात. जीवन हे कोणालाही व्यर्थ घालवायचं नाही. जीवनामध्ये काही ना काहीतरी करायचं आहे, म्हणून हा उपाय तुम्ही मनापासून करा, विश्वासाने करा. तुमचं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि हा उपाय तुम्हाला वर्षातून एकदाच करता येतो आणि त्याच दिवशी करता येतो, दिवाळीच्या एक रात्री आधी. म्हणून हा उपाय नक्की करा. जे काही स्वप्न आहेत, इच्छा आहेत त्या तुम्ही पूर्ण करा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्वामी महाराज आनंद देणारच आहेत. स्वामी महाराजांवर जो भक्त विश्वास ठेवतो त्याच्या जीवनामध्ये कधीही संकट अडचणी येत नाहीत. म्हणून विश्वासाने उपाय करा. Thank you universe तुम्हाला बोलायचं नसेल तर thank you Swami, Shri Swami Samarth 3 वेळेस तुम्ही बोला आणि हा उपाय करा. जीवन पूर्ण बदलून जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप छोटा होता, तुमच्यासाठी खास हा उपाय आहे. हा उपाय करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.